पुण्यातील ऐतिहासिक अशा लाल महल चौकामध्ये पुण्यातली पहिलीच ऐतिहासिक सार्वजनिक डीजे मुक्त दहीहंडी आज पार पडते. पुनीत बालन ग्रुप आयोजित ही दहीहंडी आहे. अतिशय सुंदर संकल्पना, आगळी वेगळी दहीहंडी आज पुण्यामध्ये पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर पुनीत बालन ग्रुपचे सर्वेसर्वा आणि श्रीमंत गणपती ट्रस्टचे विश्वस्त प्रमुख पुनीत बालन यांच्या संकल्पनेतून ही डीजे मुक्त दहीहंडी आज पार पडते. तर स्वतः माझ्या तर काय सांगाल, अतिशय सुंदर संकल्पना, पहिल्यांदा ही संकल्पना राबवली जाते. कसं पहिल्यांदा तुम्ही एक स्वप्न पाहिलं,
नाही, स्वप्न नाही, मला वाटतं आपली संस्कृती, आपली परंपरा हे आपण जपायला पाहिजे. कुठल्या तरी वेस्टर्न कल्चरचा डीजे आला आणि आपली पूर्ण संस्कृती आणि परंपरावर गालबोट आणलं. आज बघा, मी सांगतो, आज जी या डीजे मुक्त दहीहंडीची सुरुवात झाली ती आपली नामांकित बँड प्रभात बँडच्या याच्यातून सुरुवात झाली. त्यांच्याशी सत्कार करताना ते म्हणले, आम्हाला एवढा आनंद झालाय की 35 वर्षानंतर आम्ही दहीहंडीत वादन केलं आहे आणि पारंपरिक पद्धतीने ही दहीहंडी होती, त्याची आनंद आहे. ढोल ताशा पथक असतील, महाकाल असेल व बँजो असेल, हे पूर्ण पारंपरिक वाद्यांवरच आपली दहीहंडी साजरा होईल आणि खूप आनंद होतो.
यंदा चार ढोल सगळ्यात आकर्षक केंद्रबिंदू काय ठरेल असं वाटतं?
मला वाटतं याच्यात सर्व पथक त्यांच्या त्यांच्या परीने चांगली वादन करणार. आता तुम्ही बघितलं, युवा पथक इथे आपले सैनिकांना सेल्यूट केला आहे. ऑपरेशन सिंदूर जे जे सैनिक आपले भारतीय लष्कर असेल, वायुसेना असेल किंवा नौसेना असेल, त्यांना 51 ध्वजाची सलामी दिली आहे. त्याच्या व्यतिरिक्त संध्याकाळी जे मुख्य आकर्षण असेल, मुंबईत डीजे नसतो, मुंबईत बँजो असतो, तर वर्ली बीट्स बँजो त्याचं मुख्य आकर्षण आहे.
सर, आपण बघतोय की थोडी थोडकी नाही, तब्बल 23 मंडळं एकत्र येणं, इतक्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते गोळा करणं, एकत्र ठेवणं ही सोपी गोष्ट नाहीये. काय सांगाल, कसं शक्य होतंय?
हे बघा, 26 मंडळ एकत्र येणं, कार्यकर्ते गोळा करायची गरज नाहीये. प्रत्येक मंडळात तेवढं कार्यकर्ते असतात आणि जे मंडळ पारंपरिक विचाराला पॉझिटिव्हली सहमत आहे ते मंडळ आमच्या सोबत आहे. ज्याला पारंपरिक वारसा जपवायचा आहे असे 26 मंडळ आमच्या सोबत आहे.
आज ऐतिहासिक अशा चौकात ही ऐतिहासिक दहीहंडी राबवली जाते. यंदाच्या वर्षी जशी दहीहंडी राबवली जाते, वेळेस अशाच पद्धतीची दहीहंडी पाहायला मिळणार?
दरवर्षी डीजे मुक्त पारंपरिक वाद्यावर ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी होईल. या वर्षी 26 मंडळे, पुढच्या वर्षी नक्की आम्ही प्रयत्न करू की 51 मंडळांना सोबत येईल.
जी मंडळं यंदाच्या वर्षी सोबत आली नाही त्यांना काही सांगायचं?
मी कोणाला काही सांगणार नाही, सगळे आपल्या सोबत, सगळे मंडळ आमचेच आहेत, पण परिवर्तनाला वेळ लागतो, एका दिवसात परिवर्तन होत नाही. अनेक वर्षात तुम्ही बघणार पुण्याचा गणेश उत्सव पण डीजे मुक्त होईल आणि दहीहंडी पण डीजे मुक्त होईल.
नक्कीच आपण बघतोय की पुण्याचा गणेशोत्सव सुद्धा डीजे मुक्त होणार आहे, त्याच पद्धतीने दहीहंडी सुद्धा डीजे मुक्त होईल अशी कुठेतरी आशा व्यक्त करताना आपल्याला पुनीत बालन सर दिसत आहेत. खरं तर पुनीत बालन यांच्या वतीने पहिल्यांदा अशा पद्धतीने डीजे मुक्त गणेशोत्सवाची संकल्पना राबवली जाणार आहे. त्यापूर्वीच जेव्हा मागच्या वर्षी याच ठिकाणी अशाच पद्धतीची ऐतिहासिक दहीहंडी पार पडली, त्या दहीहंडीमध्ये डीजे लावण्यात आले होते, त्यावरून काही प्रमाणात ट्रोलिंग सुद्धा झालं होतं. जे पुनीत बालन गणेशोत्सव डीजे मुक्त करा असं म्हणतात, ते पुनीत बालन दहीहंडी डीजे मुक्त करणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. आणि यंदाच्या वर्षी अशाच पद्धतीने डीजे मुक्त ऐतिहासिक अशी दहीहंडी आज पुण्यातल्या लाल महाल चौकात प्रत्यक्षात होताना पाहायला मिळते. आणि प्रत्यक्षात ही दहीहंडी पुढच्या काही वेळात खरं तर 8, 9, 10 थर किती थर लागतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र अतिशय उत्साहात पुण्यात पहिल्यांदाच अशा पद्धतीची सार्वजनिक डीजे मुक्त दहीहंडी आज राबवली जाते. आज ही दहीहंडी आज लाल महल चौकामध्ये फोडली जाणार. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP news Marathi.